आत्म्याहून बाजूला गेलं आणि आत्मा जर बाजूला राहिला तरीसुद्धा आपला 7-12 कायमचा नाही. आपण एक नाही, आपण 2 दिवसाचा मालक आहे.
सातबारा कायमचा नाही. हां. बरोबर बरोबर. ते 2-4 दिवसाचं काय असं.
त्या 2 दिवसामध्ये तुम्हाला सुरुवातीला सांगितले संसार आणि प्रपंच करायचा आहे.
हां. हां.
हे संसार आणि प्रपंच हे सख्य भाव आहेत, हे सख्य भाव पक्केवादी.
हं. हं.
मग या 2 दिवसाच्या प्रपंच 2 दिवस कुठला आहेत, तर 2 दिवस आपलं फक्त कुठलं, एक दिवस जन्माला यायचं आणि एक दिवस जायचा,
बर.
हे 2 दिवस.
हं.
आणि तिसरा दिवस ते अलीकडे जमान्यानं घातला आहे तो वाढदिवस.
हं.
ह्यो वाढदिवस कसला आहे?
हं.
ह्यो वाढदिवस आयुष्य कमी यायचा आहे.
कमी यायचं आहे. आणि सध्या लोक वाढदिवस भरपूर साजरा करतात खरं.
हां, आयुष्य कमी यायचं आहे. हां, ह्यो वाढदिवस आहे.
हां.
वाढदिवस आपल्याला नाही, वाढदिवस नाही आपल्याला, फक्त 2 दिवसच भगवंताने दिलेला आहे, वाढदिवस दिलेला नाही.
हं. हां. हं.
तिसरा दिवस ह्यो माणसांना अंधश्रद्धेने केलेला आहे, कारण का लवकर निघून जावा म्हणून.
हं. नको. <laughs> होय की.
हां, हा वाढदिवस हा चुकीचा मार्ग आहे.
हां.
कुठल्या माणसांचा? शिवाजी महाराजांचा वाढदिवस घातलाय, बाबासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस घातलाय, महात्मा फुलेंचा वाढदिवस घातलाय, कुठल्या नेत्यांचा वाढदिवस घातलाय का?
नाही. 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 नाही.
आमच्या आईवडिलांचा घातलाय?
नाही.
ही अलीकडल्या जमानाला लवकर जायचं म्हणून हे वाढदिवस केलाय त्यांनी.
हां.
म्हणून हे फक्त दिवस आपल्याला 2च आहे.
म्हणजे वाढदिवस म्हणजे लवकर जायचं लक्षण.
आणि लवकर लवकर जायचं लक्ष.
<laughs>